सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, मेरा भारत महान असे आपण म्हणतो, कारण आपण भारतीय आहोत, हिंदुस्थानी आहोत. पण करोनामध्ये एकाही व्यक्तींनी देशभक्ती, देशप्रेमी दाखवलं नाही. करोनाच्या नावाखाली षडयंत्र रचलं गेले, स्वतःची चाल खेळली गेली, पण कोणीही षडयंत्र समोर आणले नाही. अनेक जीवितांना, जीवाला धोका झाला, त्यांची भरपाई कोण करणार? करोनाच्या नावाखाली एखादी महिला भाजीला फोडणी देते, तिला खोकला येतोय, करोना झाला. एखादी व्यक्ती चक्कर येऊन पडली, करोना झाला. एखादी व्यक्ती ठेच लागून पडली, करोना झाला. एखाद्या व्यक्तीला थंडी, ताप, कोणता रोग लागला, करोना झाला, असे सांगून जनतेला घाबरवण्यात आलं, जनतेची दिशाभूल करण्यात आली. गरीब, गोरगरीब जनता, सामान्य अडाणी लोक बिचारे घाबरून दवाखान्यात जाऊ नाही लागले, गेले नाही. घराबाहेर पडायचं नाही, पडल्यात बोलायचं नाही, तोंडाला पट्टी बांधा, नाहीतर पावती फाडावी लागेल. एका ठिकाणी जास्त लोकसंख्येने उभं राहायचं नाही. त्याचप्रमाणे मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वार सर्व बंद करण्यात आले. का तर म्हणे करोना होतो, गर्दी होते, बंद. म्हणजे किती मोठं षडयंत्र रचलं गेलं. हे षडयंत्र मागचा हेतू काय? हे षडयंत्र शतरंजी चाल का खेळली गेली? गोरगरिबांना कामधंदे नाही, हातावर कमवून पानावर खातात आणि त्या लोकांना घराबाहेर पडण्याची परमिशन नाही. त्यांनी काय खाल्ले असते, कसे जीवन जगले असते, याचा विचार एकाही देशप्रेमीने केला नाही. त्याचप्रमाणे सर्वांना आर्थिक परिस्थिती नाजूक झाली, याचाही विचार केला नाही. पण षडयंत्र काय होते? करोनाच्या नावाखाली लॉकडाऊन लावून षडयंत्र काय रचले गेले हे समोर कोणी आणलं नाही. षडयंत्र हे समोर आणले नाही की करोनाच्या नावाखाली प्रत्येकाला करोना होतो म्हणून मरण पावत आहे असे दाखवण्यात दाखवून एक प्रकार त्यांचा खूनच केला जात आहे. कशावरून करोना होत आहे?
कोणी पाहिले? एखाद्या व्यक्तीला काही झालं की लगेच त्याला म्हणाले करोना झाला आणि यांना पकडा आणि आतमध्ये टाका, आणि लगेच ती व्यक्ती मरण पावली आणि तिचा अंत्यसंस्कार तिच्या तिथेच केले जाणार. हा कोणता करोना? तिच्या मागचा हेतू काय? महाराष्ट्रामध्ये एकाही मंत्र्यांनी, मुख्यमंत्री ते चुपच होते, कोणी काहीच बोलले नाही. इंजिनियर, डॉक्टर, वकील, मोठमोठे पदवीधर, प्रतिष्ठा सुविधाचे ठेकेदार, राजकारणी, उद्योगपती एकानेही देशप्रेम दाखवलं नाही आणि सत्य समोर आणले नाही. जनतेला काही वर्षे हरामखोरी काढावे लागले. याची जिम्मेदार कोण? ज्यांना त्रास झाला त्यांची भरपाई कोण देणार? जे कोरोना नावाखाली मरण पावले त्या मेलेल्या व्यक्तीच्या घरच्यांना भरपाई कोण देणार? ती जिम्मेदारी कोण घेणार? कोणीच नाही. कोरोना गेला, लॉकडाऊन गेला, सर्व संपलं, झालं, खेळ खेळून मोकळे. शतरंजी चाल, षडयंत्र रचलं होतं, शतरंजी चाल खेळले, आमचं काम झालं, धन्यवाद, समाप्त. पण षडयंत्र का रचले गेले हे समोर आले नाही. आणि आमच्यासारख्यांनी जर बोलण्याचा प्रयत्न केला आणि बोललो तर आम्हाला मूर्खात जमा करून आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, आम्ही गुलाम आहोत असे सिद्ध करण्यात आले. आमची दिशाभूल झाली होती, आमची भरपाई कोण देणार? आमचीच काय, प्रत्येक व्यक्तीची भरपाई कोरोनामुळे ज्यांना नुकसान झालं असेल तर देण्यात आली पाहिजे. सांगायचे एवढेच की महाराष्ट्रामध्ये एकही देशप्रेमी नाही हे दिसून आलं. आम्ही सर्व गुलाम आहोत, गोरगरीब, सामान्य, अडाणी सर्व गुलाम. स्वातंत्र्य झालेले आहेत सर्व ठेकेदार, राजकीय पक्षनेते, अभिनेते, प्रतिष्ठित उद्योगपती, संत्री, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री काही करो, त्यांची मर्जी, त्यांची हुकुमशाही आहे आणि आम्ही गुलाम आहोत हे सिद्ध करण्यात आलेले आहे. तरी आमची भरपाई आज देखील भेटली तर आम्ही घेण्यास तयार आहे. आमची भरपाई कोण देणार? आम्ही काय, आमच्या काय अनेक असतील, त्यांची भरपाई देण्यासाठी कोण पुढाकार घेत आहे? षडयंत्र काय होतं हे तर आम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि का षडयंत्र रचलं गेलं हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे. मग समोर का नाही आले? आम्हाला बोलण्याचं का मनाई होती? आमचे विचार समाजापर्यंत पोचू का नाही दिले? आम्हाला का गप्प करण्यात आलं? आज देखील एखादा ओरिजिनल देशभक्त, देशप्रेमी असेल महाराष्ट्रामध्ये तर त्यांनी हे सत्य समोर आणावं, नाही तर आम्ही त्यांचं सत्य समोर आणण्यात तयार आहोत. जय महाराष्ट्र.